आज आपण अंडा थाळी बनवतोय. त्यामध्ये टोमॅटोचा वापर न करता गावरान पद्धतीने बनवलेला अंडा मसाला आणि अंडी न उकडता अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. अंडा मसाला बनवण्यासाठी अंडी उकडून सोलून घेतली आहेत. आता मसाल्यासाठी 3 चमचे पांढरे तीळ, 2 चमचे सुकं खोबरं, 1 चमचा जिरं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर घेतली. सुकं खोबरं, तीळ आणि जिरं हे एखाद्या मिनिटासाठी कढईमध्ये गरम करून घ्यायचं, त्यामुळे ते बारीक वाटलं जातं. ह्या मसाल्यातील 2 चमचे मसाला मी अंडा रस्सा बनवणार आहे त्यासाठी बाजूला काढून ठेवणार आहे. आता एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून घातला. कांदा मंद गॅसवर थोडा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजला की त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि मोठे 3 चमचे कांदा लसूण मसाला घालायचा आणि तेलामध्ये एखाद्या मिनिटांसाठी परतून घ्यायचा. आता लगेच त्याच्यावर आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं आणि सगळं एकत्र मिसळून घ्यायचं. आता हा मसाला आणि कांदा लसूण मसाला व्यवस्थित एकत्र मिसळून घ्यायचा आणि त्यामध्ये अर्धी वाटी गरम पाणी घालायचं आणि मंद गॅसवर 3 ते 4 मिनिटांसाठी मसाल्याला सगळीकडून तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाला तयार झाला की त्यामध्ये उकडलेली अंडी घालायची आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची. अंडी मसाल्यांमध्ये व्यवस्थित परतून घ्यायची आणि झाकण ठेवून मंद गॅसवर 2 मिनिटांसाठी अंडी शिजू द्यायची. त्यामुळे सगळा मसाला अंड्यांना व्यवस्थित लागेल आणि मसाल्याची चव अंड्यांना येईल. झाकण काढून अंडी पुन्हा एकदा हलवून घ्यायची. आता यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घालायचं. चवीनुसार मीठ आणि बारीक चिरली कोथिंबीर घालायची आणि सगळं एकत्र व्यवस्थित मिसळून घ्यायचं आणि झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटांसाठी मंद गॅसवर शिजू द्यायचं. तुम्हाला अंडा मसाला कितपत दाटसर हवा आहे किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अंडी जर उकडलेली असतील तर 7 ते 8 मिनिटांमध्ये हा अंडा मसाला तयार होतो आणि ह्याची ग्रेव्ही आत्ता जरी पातळ वाटत असेल तर थंड झाल्यानंतर ती अजून थोडी दाटसर होते. आता आपला अंडा मसाला तर तयार आहे. आता आपण अंडी न उकडता अंड्याचा रस्सा बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे एक अंडं फोडून घेतलं आहे. आता ते चमच्याने हलवून व्यवस्थित फेटून घ्यायचं.
आता कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये जिरं मोहरीची फोडणी करायची आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा. कांदा चांगला मऊ होईपर्यंत मंद गॅसवर परतून घ्यायचा. कांदा मऊ झाला की त्यामध्ये पाव छोटा चमचा हळद, 1 चमचा कांदा लसूण मसाला आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि हे सगळं एकत्र मिसळून घ्यायचं. आणि त्यामध्ये जो आपण सुरुवातीला अंडा मसाल्यासाठी जे वाटण बनवलं होतं त्यातील 2 चमचे वाटण काढून ठेवलं होतं ते वाटण घालायचं आणि हा मसाला 1 ते 2 मिनिटांसाठी मंद गॅसवर तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाल्याला तेल सुटलं की त्यामध्ये 1.5 ग्लास गरम पाणी घालायचं. आपण फक्त एका अंड्याचाच रस्सा बनवतोय, त्यामुळे त्यासाठी 1.5 ग्लास गरम पाणी पुरेसं आहे. आता गॅस फुल्ल करायचा आणि 1 ते 2 मिनिटांसाठी झाकण न ठेवता ह्याला चांगली एक उकळी येऊ द्यायची. आता रश्श्याला चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा आणि त्यामध्ये फेटून ठेवलेलं अंडं घालायचं आणि पुन्हा गॅस वाढवायचा आणि हे भरभर हलवून घ्यायचं, नाहीतर मग त्या अंड्यांच्या गुठळ्या तयार होतील. आपला अंडा आणि रस्सा एकत्र छान मिसळून घ्यायचं आहे, ते दोन्ही एकजीव झालं पाहिजे. अंडं टाकल्यानंतर गॅस मोठा करायचा आणि 2 ते 3 मिनिटांसाठी सतत हलवत राहायचं, म्हणजे ते सगळं एकजीव होईल. आता गॅस मंद करायचा आणि झाकण ठेवून पुन्हा 2 ते 3 मिनिटांसाठी हा रस्सा शिजू द्यायचा. एका अंड्यामध्ये 2 ते 2.5 वाटी रस्सा तयार होतो. हा रस्सा जास्त पातळ नसतो, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जास्त पातळ करू शकता. हा रस्सा बनवताना जर तुमच्याकडे वाटण नसेल तर तुम्ही त्याऐवजी टोमॅटो बारीक चिरून घालू शकता किंवा टोमॅटोची पेस्ट घालू शकता. आपले दोन्ही अंड्यापासून बनवलेले पदार्थ तयार आहेत. आता ही अंडा मसाल्याची ग्रेव्ही पहा, थंड झाल्यानंतर पहिल्यापेक्षा थोडी दाटसर झाली आहे. या थाळीमध्ये कमीत कमी मसाले वापरलेत, टोमॅटोचा बिलकुल वापर केला नाही आहे. तर अशी ही झणझणीत आणि झटपट होणारी अंडा थाळी तुम्हाला कशी वाटली? यामधील कोणता पदार्थ तुम्हाला जास्त आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.